लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या दोन दिवसापासून सापुतारा आणि डांग जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळतोय. त्यामुळे अंबिका नदीवरचा गिर धबधबा निसर्गानं अक्षरशः नटला आहे. गेल्या दोन दिवसापासून सापुतारा आणि डांग जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. जोरदार पावसामुळे डांग जिल्ह्यातील अंबिका, गिरा, पूर्णा आणि खापरी नदीला पूर आलेला आहे. डांग जिल्ह्यात आतापर्यंत एकूण तीस इंच पाऊस पडलाय. गेल्या तर गेल्या चोवीस तासात डांग जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालेला असून सात इंच पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे मुख्य मार्गावरून देखील पाणी वाहत असल्यानं गाव जोडणारे रस्ते पाण्यात बुडालेले आहे. तर डांग जिल्ह्यात आठ गावे प्रभावित झालेली आहेत. दरम्यान सापुताऱ्यातील या गिर धबधब्याची ही विहंगम दृश्य खास नाशिक न्यूजच्या प्रेक्षकांसाठी. Hemant Hadas, Nashik news, Saputara.